नमस्कार मंडळी, राम राम. मी आलो माझ्या आत्याच्या घरी. आज आत्याबाई तुळशी मातेचा लग्न लावत आहे. तर आम्हाला निमंत्रण दिलं की तुम्ही लग्नाला या म्हणून मी आलो आत्याच्या घरी. तर पूर्ण आता आत्याची तयारी चालू आहे. आज खूप मोठी गंमत झाली अंकलच्या सोबत. अंकल तुळशी मातेला कलर लावण्यासाठी आणायला गेलते, तर ते व्हाईट कलर द्या म्हणले तर ऑरेंज कलर दिलेत. अंकलने पाहिलेच नाही. पहिले पाणीमध्ये मिक्स केल्याच्या नंतर समजलं की हे ऑरेंज कलर आहे. आता काय करावे म्हणून तुळशी मातेला तेच कलर लावलेत. आता नंतर चेंज करूया, आज लग्न आहे तर कलर लावावे म्हणून हाच कलर लावून दिलं. तरी खूप छान वाटत होतं, कलर खूप उठून दिसत होतं तुळशी मातेला. ताई खूप छान रांगोळी काढत आहे बाहेर. चिकलू आणि ताईचा मुलगा खेळत आहे. पहा, पूर्ण रांगोळी वगैरे काढून झालं आहे. तुळशी मातेला आपण पूर्ण फुलं वगैरे पूर्ण लावले आहेत. आता लग्नाची तयारी पूर्ण झाली आहे. तर पूर्ण ब्लॉग पहा फ्रेंड्स, स्किप करू नका. आवडलं ब्लॉग तर लाईक करा, शेअर करा. नवीन कोणी पाहत असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. स्वयंपाक वगैरे पूर्ण झाला आहे आजच्या आत्याचं. खूप छान स्वयंपाक बनवलं होतं आत्याने. वरण, पनीर, भात, तिळच्या पोळ्या खूप छान बनवलं होतं. तर आता पूर्ण लग्नाची तयारी करत आहे आत्या, पूर्ण पूजाची मांडणी करून घेत आहे.
तनया चर्मणावती वेदिका नदी ख्याताच या गंडकी पूर्णा
चिकू म्हणते?
राजा भीम करुण्यासी
देईजे.
आता एक समर होमणे त्यासी पुसणे पुर्यास
कुर्याद सदा मंगलम.
जयाची सर्वांगी सुंदर
शेंदुराची कंठी झळके माळ मुक्ता
फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती मंगलमूर्ती
मन करणे मात्रे मन
कामना पूर्ती. जय देव जय देव.
गौरी कुमरा चंदनाची
कुंती.
हिरे जडित मुकुट शोभतो बरा, रणझुणकी नपुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन स्वामी मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव.
लंबोदर जय देवी जय माया तुळसी विष्णु श्रावणी रघुतर तुळसी जय देवी जय.
फणींद्र बंधना.
ब्रह्मा केवळ मुळी न देते शौरी अग्निशंकर तीर्थे शाकंबारी जन्म मरणाचे वारी
वारी वा हरी पडलोय आता संकट निवारी.
जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी सुरवरी सर्व देता
नाही.
चारी वाद करता पडवता नाही देवी भक्ताला देते तू दासाला जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी सुरवरी सर्व देता संजीवनी प्रसन्न वदने
केशवम राम नारायण. थांबा थांबा, वाजू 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 द्या. घेता घेता. ते भात जात नाही कुठं जाते आता? नाही जात.
तुळशी मातेचा छान लग्न झालता. मग आम्ही जेवण केलो. खूप छान जेवण बनवलं होतं त्याने. मग आम्ही आलो घरी. कसं वाटलं तुम्हाला माझा हा व्लॉग कमेंटमध्ये नक्की सांगा.